कोण आहे मर्द रांगडा आणि मनाचा राजा? तर बिग बॉस मराठी सीझन फाईव्हमध्ये वाईल्ड कास्ट एंट्री झालेली आहे आणि ही वाईल्ड कास्ट एंट्री खूप जबरदस्त पद्धतीने झालेली आहे. तर ह्या एंट्रीमध्ये ह्या सदस्याने तेरा बाप आया ह्या गाण्यावरती मस्त धमाकेदार एंट्री घेतलेली आहे. तर हा सदस्य कोण आहे हे आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. प्रशांत दरोडे हे घराबाहेर पडलेले आहेत आणि त्याच जागी आता नवीन एंट्री झालेली आहे आणि एंट्री झालेल्या सदस्याचं नाव आहे सारंग चौगुले. तर सारंग चौगुले यांना एंट्री झाल्यानंतर मर्द रांगडा असं त्यांना नाव देण्यात आलं आहे. तर सारंग चौगुले अरबाज आणि वैभवसाठी एकदम टक्कर देणारा सदस्य ठरणार आहे आणि हा बिग बॉस मराठी सीझन पाहायला खूपच मजा येते. सारंग चौगुले घरातल्यांना कशाप्रकारे टक्कर देणार हे पाहण्यास इंटरेस्टिंग होणार आहे. तर प्रेक्षकांनासुद्धा या गोष्टीची खूप आतुरता लागलेली आहे की आता नवीन एंट्री कोणाची होणार आहे आणि हा नवीन एंट्री घेतलेला सदस्य कशा प्रकारे खेळणार आहे. तर हा मराठी बिग बॉस पाहण्यासाठी खूप जण आतुरतेने वाट पाहत आहेत. प्रेक्षकांचं भरभरून प्रेम ह्या मराठी बिग बॉसला मिळत आहे आणि सीझन फाईव्ह हे. तर bhaucha dhakka हा एपिसोड पाहायला विसरू नका. पाहण्यासाठी धन्यवाद.